त्यांच्या निरोप समारंभासाठी जमलेले माझे शिक्षक बंधू भगिनी आणि सहावीचे आणि सातवीचे विद्यार्थी मित्र, आता तुम्हाला ठाकरे सरांनी, पाटील सरांनी, शेवाळे टीचरांनी, सोनवणे टीचरांनी, सगळ्यांनी तुम्हाला पुढील भविष्य किंवा तुमचं आयुष्य कसं असावं याच्याबद्दल शुभेच्छा पण दिल्या आणि मार्गदर्शन पण केलं. पहा, आमचं कर्तव्य होतं की आम्हाला तुमचं प्रायमरी स्टेज आम्ही तुम्हाला एक स्ट्रॉंग करून दिली, याचं पुढचं आयुष्य किंवा याच्या पुढचं शिक्षण, जगण्याची पद्धती किंवा समाजात राहण्याची पद्धती कशी असावी हे आपण त्या शिक्षकाच्या मनोगतातून मी ऐकलं सर. आता तुम्ही मॉडेल स्कूलचे विद्यार्थी, तर समाजात सुद्धा तुम्ही मॉडेल नागरिक म्हणून किंवा मॉडेल विद्यार्थी म्हणून शोभले पाहिजेत असं वर्तणूक तुमच्याकडनं अपेक्षित समाजाला पण आहे आणि आम्हाला सर्व शिक्षकांना पण. पहिलीपासून सातवीपर्यंत तुम्ही शिकलात. आता मला इथं 15 वर्ष झाले, तुमच्या भाषणातून कळलं पूर्वीची जे भाषणं होती आणि आताची जी भाषणं होती विद्यार्थ्यांची बोलताना, आता तुमच्या चारोळ्या, कवितेतून बोलणं किंवा तुम्ही सर्च करून इतकं चांगलं बोलतात. आपण शिवजयंतीच्या दिवशी आपल्याकडे गट शिक्षणाधिकारी मॅडम आल्या, त्यांनी चौथीच्या पोराचं इंग्लिशमधलं हे पाहिलं, भाषण पाहिलं आणि त्यांनी पूर्ण तालुक्यात त्याचं कौतुक केलं. हे पहा, आपण जे चांगलं करतो ना त्याचं नक्कीच समाज कौतुक करतो किंवा आपल्याला पण त्याचा गुड म्हणजे अभिमान वाटतो, त्याचे फिलिंग असतात वागण्याच्या. आणि ज्याप्रमाणे आपल्या शाळेचं नाव आहे तसं तुमचं पण नाव आलं पाहिजे. आणि प्रत्येक गोष्ट करा, सगळ्यांनाच सगळं येतं असं नसतं, पण काहीच येत नाही असं कोणाचं नाही. प्रत्येकामध्ये काहीतरी गुण असतो, ते शोधा आणि समाजात किंवा पुढे जगताना आपला आवडीचा व्यवसाय निवडा की ज्या व्यवसायामध्ये तुम्हाला अर्थार्जन पण होईल आणि तुमची हौस किंवा आवड पण होईल. की ते काम करताना आपल्याला मन फक्त आपण पैशासाठी करतोय बुवा, आपलं मन नाही, अशा गोष्टी तुम्ही आयुष्यात निवडायच्या नाही. तुमच्याकडून फार स्किल आहे. आता फुलं हे तुम्ही फुलदाणी बनवली, हे स्किलचं काम होतं. त्याच्यानंतर हे डेकोरेशन केलं, त्याच्यानंतर तुम्ही जयंत्या पुण्यतिथीला जे अँकरिंग करतात, आपल्यातलं शिक्षक कोणी बोलवते सगळे विद्यार्थी करतात. हे काय तुमच्या ज्या अंगात जे गुण आहेत ते बाहेर काढण्याची एक पद्धत आहे आणि आम्ही प्राथमिक दर्जापर्यंत ते काढले. आता तुम्ही माध्यमिक शाळेचे विद्यार्थी होणार, तुमची वय वाढलेली आहे. समाजातल्या लोकांचं कसं वागणं, कसं शिष्टाचार कसा शिष्टाचाराने वागायचं या पद्धती आता याच्यापुढे तुम्हाला शिकावं लागणार आहे. आम्ही तुम्हाला प्राथमिक गरजा सगळ्या पूर्ण करून दिल्या, शैक्षणिक गरजा तुम्ही पूर्ण करून दिलेल्या आहेत. पुढील शिक्षणासाठी किंवा आयुष्यासाठी तुम्हाला शाळेकडनं शुभेच्छा चिंततो आणि थांबतो.